मला हेही माहीत आहे की अखंड उत्साह, शोधक नजर, वक्तृत्व, प्रवासाची विलक्षण हौस हे सगळे गुणविशेष व्हिटॅमिनच्या गोळ्या खाऊन येत नाही. कलमी आंबा हा मातीचाच हुंकार असतो, तशा काही काही व्यक्तीही मातीला पडलेली स्वप्न असतात. वासुदेव बळवंत, सावरकर, लोकमान्य टिळकांपासून खरेखुरे क्रांतिकारक विचारवंत, लता, आशा वगैरेंसारख्या तीन तपांच्यावर स्वरांच्या संततधारांनी चिंब करणाऱ्या पार्श्वगायिका, ब बडे गुलाम अली खाँपासून पंडित भीमसेन जोशीपर्यंतचे गायक, बाबा आमट्यांपासून शिवाजीराव पटवर्धनांपर्यंत खरेखुरे मानवतेचे पुजारी अशी सगळी माणसं पाहिली की सुजला सुफलाचा अर्थ सापडतो. राहिलेल्या सगळ्या जनागणात जमिनीत फाड खुपसणारे आहेतच. पण जेव्हा जमिनीलाच प्रसववेदनांचा मोह होतो, देठालाच जेव्हा रोमांच आवरेनासे होतात तेव्हा कळीचा हुंकार उमटतो. त्याप्रमाणे धरित्री अशा काही माणसांना जन्माला घालते.